काय केलं रे पायाला कृष्ण? काढलं का तुझं बँड? हा, आणि तसा का चलतो खेकड्यावाने? चला येत नाही. टेकव पाय खाली, काय होत नाही. टेकव खाली, टेकव. असं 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 पंजाब टेकव, पंजाब टेकव ना बाबू. चल चल, तुला खाऊ आणलाय, खाऊ आणलाय, खाऊ आणलाय तुला. चल, तुला खाऊ देतो, चल ना. काय का माझे पण हेच हाल झालते 2010 मध्ये, माहिती आहे तुला?
तुमच्या पायातलं ते काढावं.
माझ्या पायात तर रॉड आहे.
काढावं लागतात ना.
ते आता मरतानेच मसनातच.
तुम्ही बसायचं वेळ एका जागेवर काढल्या.
येडी का काय? तिला काढून आता मग पायातलं काढल्या परत महिनाभर घरी बसावं लागल.
हा, बसायचं मग.
काय पायात रॉड आहे.
बसायचं की किती दिवस झाले होय.
हा.
बसायचं मग काय होतंय?
कुठं बसायचं?
घरी.
घरात, घरात बसू का महिनाभर? घरात काम तू करणार का?
हा.
शूटिंग किती का तुला करता? एडिटिंग येते, ऍक्टिंग येते का?
एडिटिंग येतंय.
येतं का एडिटिंग?
थोडं थोडं येतंय.
थोडं थोडं होय. हा, पायाचं डोकं, डोक्याचं पाय असं करून ठेवते तो. बाया नाही.
तुम्ही वय.
हा.
तुम्ही बसायचं वय, करायचं बी नाही. बाहेर फिराय कोण जाणार?
अरे ते पोरग फिरायला.
डोंगरावर कोण जाणार दुसऱ्यांना घेऊन?
डोंगरावर जायचे. काय म्हणले तू? दुसऱ्यांना काय काय भांडणं काढत जाऊ नको का मी शूटिंग बिटिंग चालू असताना.
म्हणलं कसं केलं ती दुसऱ्यांना घेऊन फिरायला.
चल चल. चल, तुझं छबीना मी राहतो, चल.
माझं नको पाहिजे, जिथं मिरवायचं तिथंच मिरवा. छबीना.
कृष्णा, हो काय फोन कोणाचा आलाय? कोणाचा फोन मोबाईल आहे? ए कृष्णा, धर बाबू, खेळ तुला. गावरान खेळ की बाबू, खाके ताकद येते का अंगात? हा, काय बाजीला वय. ए, चल र. कोण? अरे कधी आलास तू? बायकोला सोडून आला तू? ए, ऋषीला पोरगी झाली या.
सांगितलं की ब्लॉग काढला आता 2 महिने झाली.
चलते का?
नाही हो, 2 महिने.
आण जा की त्याला.
अंगावर होती आता.
ये, तिला कपडे बिपडे घेऊ मस्त पैकी, बूट बीट घेऊ तिला, आहे का नाही? कृष्ण, तुला मी कपडे आणले ते आणले. कृष्णाची पॅन्ट आणि शर्ट दाखव की. आणले जा की तू तिथे कपडे तर.
ऊन अजून आहे त्याला पळाल्याला.
हा, तू होता ना अर्धा?
नव्हतो मी तेव्हा.
नव्हता.
ते
ओके, याला कपडे आणले ते इकडे दाखवतो. जुडिओ.
मम्मी, मी काढतो.
थांब थांब, ही माझी माझी ती.
ओ, गाड्या काढू नका.
गाड्या इसकाटू नको, खेतच आहे तुझी. हा, हो, खेच एवढीच आहेत, एवढीच आहे तुझी. बस बस बस, ही नाही तुझी, ही माझी आहे.
जा मामाकडं.
बघ बरं आधी उठून उठून उभा राहा, बसते का बघ. उठून उभा राहा, उठून उभा राहा की बाबू. शर्ट पण येते. उठून उभा राहा. येत येत आहे ना पण.
तुझ्या योग्य आली बघ.
उठून उभा राहा की मला बघू दे. पॅन्ट पॅन्ट लावून बघ बरं. खाली खाली तिथं कुठं पोटाला का छातीला लावतो, कमराला लावायचे असते. येते का? येते ना? शर्ट पण येते ना? ओकेच. ते जिमला जायला आणलं तर हो माझ्या संग जिमला यायचं उद्यापासून. हो हं. उद्या लेग लेग मारायचा उद्या थाय.
पाय पाय नीट खाली टेकव.
नीट टेकव, तसाच होईल वाकडा.
मग होत तेव्हा चांगला चलत होता, आता का लावलं तो काय?
मजा मारत होते, मजा करते. काय रे?